भारतरत्न क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर यांच्या एक्कावन्नव्या वाढदिवसाच्या निमित्त येरवड्यात बापूभाऊ खरात यांच्या मार्गदर्शनाने विनोद मोरे यांनी सचिन गोळा शॉपमध्ये पन्नास टक्के किमतीमध्ये गोळा विक्री करण्यात आली. यावेळी अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून या उपक्रमाचे स्वागत केले आणि सचिन तेंडुलकर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
आजचा दिवस माझ्यासाठी आनंदाचा आहे, कारण मी सचिनचा फॅन आहे. पण माझा आनंद द्विगुणित केलाय ते आपले बीके ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष बापूभाऊ खरात, कारण की त्यांनी इतके ला- सामाजिक क्षेत्रातली वजनदार माणसं जी पुण्यात नावाजलेली आहेत, त्या सर्वांना म्हणजे माझी अपेक्षा जितकं सचिन तेंडुलकर येऊन आनंद होईल ना, मला वाटतं तितकाच आनंद आज मला या सर्वांच्या येण्याने झालेला आहे. त्यामुळं बापूभाऊ खरातचे धन्यवाद मानतो. आणि बीके ग्रुपचे जेवढे आमचे माझे सहकारी आहेत, कारण आमचे लीडर तर बापूभाऊ आहेत, पण आमचे सहकारी इथे भरपूर आहेत, त्यांचे सर्वांचे स्वागत करतो. आणि माझ्या आनंदात आपण आलात आणि माझा आनंद द्विगुणित केलात याबद्दल मी आपले शतशः ऋणी आहे. धन्यवाद.
भारतरत्न सचिन तेंडुलकर यांचा वाढदिवस आहे आणि त्यांचे फॅन आमच्या परिसरातील विनोद भाऊ मोरे, फक्त फॅन त्यांचा म्हणता येणार नाही तर जबरा फॅन, आणि त्यांच्या वतीने आज या ठिकाणी त्यांचा वाढदिवस साजरा होत असताना या भागातील कार्यक्षम माजी नगरसेवक राहुल आप्पा भंडारे आणि आमचे परमस्नेही व विनोद भाऊंचे परमस्नेही बीके चॅरिटेबल ग्रुपचे अध्यक्ष आदरणीय बापू भाऊ खरात व त्यांचे सर्व सहकारी मित्र या ठिकाणी उपस्थित आहेत. खऱ्या अर्थाने जगामध्ये अनेक प्रकारचे फॅन असतात, कोणी एकमेकांचे फोटो साचवतो, कोणी कोणाच्या सह्या घेतो, पण हे जे विनोद भाऊ मोरे आहे, जे बापू भाऊ खरात व राहुल भंडारे यांचे मित्र आहे, एक वेगळ्या धाटणीचे वेगळ्या पद्धतीचे फॅन आहे. त्यांनी त्यांच्या या मानसी गोळामध्ये प्रत्येक ठिकाणी त्यांची पोस्टर्स लावलेली आहे आणि हा मानसी गोळा खरा म्हणजे एक प्रकारचा त्यांनी ब्रँड बनवलेला आहे. आणि याची एक ख्याती म्हणजे अशी आहे की त्यांनी तिथं सांगितलेलं आहे की आमची शाखा इतरत्र कुठेही नाही, बाकी शाखा फक्त लिहितात, परंतु त्यांनी करून दाखवलेला आहे. आणि खऱ्या अर्थाने आज हा वाढदिवस या उपस्थितांच्या मध्ये साजरा होत असताना मला विनोद भाऊ यांना नगरसेवक राहुल भंडारे आणि बीके ग्रुपचे अध्यक्ष आमचे बापू भाऊ खरात यांच्या वतीने मी त्यांचं कौतुक करतो आणि त्यांचं हे कार्य एक दिवस नक्कीच सचिन तेंडुलकर यांच्यापर्यंत जाईल आणि ते स्वतः या ठिकाणी एक ना एक दिवस गोळा खायला येतील अशी आशा व्यक्त करतो.
जगविख्यात भारतरत्न सचिन तेंडुलकर यांनी आपल्या क्रिकेट विश्वामध्ये भारताचं नाव हिमालयाच्या उंचावर नेऊन ठेवलं आणि त्याची परतफेड परतफेड होऊ शकत नाही, पण ती परतफेड करण्याचे त्याचे जे फॅन्स असतात ते फॅन्स म्हणजे आमचे मोरे मानसी गोळेवाल्याचे संस्थापक अध्यक्ष यांनी आमचे बी के ग्रुप ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष आणि आमचे शिवसेनेचे वडगाव सिटी मतदारसंघाचे विभाग प्रमुख बापू खरात यांच्या प्रोत्साहनामुळे यांनी आज त्यांचा वाढदिवस साजरा करतात.
सचिन मलई गोळा भारतरत्न सचिन तेंडुलकर यांच्या वाढदिवसानिमित्त आमचे बी के ग्रुपचे अध- संस्थापक अध्यक्ष माननीय बापूभाऊ खरात आणि सचिनजीच्या वाढदिवसानिमित्त केक कापून त्यांना वाढदिवसाच्या एकावन्न वयात पदार्पण केल्याबद्दल शुभेच्छा दिल्या. त्यामुळे मी बी के ग्रुप चॅरिटेबल ट्रस्ट तसंच विनोद भाऊ मोरे यांच्या वतीने सर्व मित्रपरिवारांचे आभार मानतो.
एखाद्याचा आपण फॅन कसा असावं याचं मूर्तिमंत उदाहरण मी आता आज सचिननी की सचिननी नक्कीच इथं येऊन यांना भेट दिली पाहिजे, अशा पद्धतीचे फॅन आपल्याला पाहायला मिळतात. आणि अं, त्यांनी सांगितलं की ते लवकरच कदाचित अं, ते स्वप्न देखील त्यांचं पूर्ण होईल. आणि अं, खऱ्या अर्थाने अं, खूप मनापासनं हृदयाच्या पासनं प्रेम असावं लागतं. एवढ्या वर्ष एखाद्या खेळाडूवर असेल प्रेम करणं एक अं, कुतूहल वाटतं. आणि अं, नक्कीच अं, सचिननी लवकरात लवकर आपल्याला भेट द्यावी.
भारतरत्न सचिन तेंडुलकर यांचा वाढदिवस एक अनोख्या पद्धतीने जे आमचे विनोद भाऊ मोरे यांनी हा साजरा केलेला आहे आणि हा वाढदिवस खरंच एक वेगळा आगळा वाढदिवस आम्ही बघतोय. तर त्या वाढदिवसानिमित्त बोलवल्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो.
आमचे बी के ग्रुपचे अ, संस्थापक अध्यक्ष माननीय बापू खरात आणि विनोद मोरे अ, यांच्या वतीने आज सचिन तेंडुलकर यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. अ, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
सचिन तेंडुलकर यांचा एक्कावन्नावा वाढदिवस, या एक्कावन्नाव्या वाढदिवसानिमित्त हा साजरा होत असताना क्रिकेटचं फॅन कसं असावं किंवा एखाद्या खेळाडूचं फॅन कसा असावा याचा आदर्श आमचे विनोदजी मोरे हे तो गेल्याही वर्षी त्यांनी बॅनर लावले होते की ते अशा प्रकारे वाढदिवस साजरा करतात. यावर्षी त्यांनी वेगळ्या वेगळ्या ठिकाणी बॅनर लावले आणि मलाई गोळ्यामध्ये आदरणीय तेंडुलकर यांच्या वाढदिवसानिमित्त पन्नास टक्के सूट असा कार्यक्रम आयोजित केला.
भारताचे क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर यांनी येरवडा भागातील विनोद मोरे यांच्या सचिन गोळा शॉपमध्ये भेट द्यावी अशी अपेक्षा व्यक्त केली. क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर आपल्या या चाहत्याला भेट देतील का असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो.